रायबा.
चला रायबा, आज कुणाला जास्त लाड लागतो बघा.
तर काल तुम्ही बघितलंच, आम्ही श्रीषासाठी बड्डेची शॉपिंग केलेली. तर त्यामधला हा पहिला ड्रेस म्हणजे श्रीषा आता स्कूलला निघाली आहे छान आवरून आणि तिने तो बूट सुद्धा घातलेला आहे. दाखवा बघू. तर हे असलं लय दिसते नाही, आती दिसते ते आती.
कुठं दिसते काय? दिसते ना? चांगलंच गेलं की हा. बाकी ते ती अर्धी पाठी होती, एवढंच ठेवले. भाजी नाही बाबा काय तिथनं पुढं. आई खा. अशा तऱ्हेने आपली मेहनत वाया गेलेली आहे. आपल्या शेडत अनेक पाहुणा आलाय नवीन, अचानक आलाय पाहुणा. यो हो का, यो पाहुणा.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज आहे 21 ऑगस्ट आणि उद्या आहे 22 ऑगस्ट. तर आज 21 ऑगस्ट आहे आणि आम्ही इथे थोडीशी खरेदी केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर इथे आहे ड्रेस, इथे आहेत फुगे, चॉकलेट, सँडेल आणि खाऊ. तर असं इथे ठेवलेलं आहे सगळं. उद्या आहे बड्डे 22 तारखेला आणि आम्ही आजच खरेदी करून आलेलो आहे. श्रीषाने आम्हाला म्हणजे ह्यांना आणि मला सांगितलं की तुमच्या आवडीने जाऊन ड्रेस वगैरे आणा, तर आम्ही सगळं आणलेलं आहे आणि ती गेली आहे स्कूलला. तर चला पहिला आपण बघूया तो म्हणजे ड्रेस. तर श्रीषाला ड्रेस आणलेले आहे दोन. तर एक असा ट्रेडिशनल आणलाय आणि त्याच्यावरती हे ब्लाऊज. तर अशा म्हणजे म्हणजे पॅटर्न मध्ये आणला. लहान होती त्यावेळेस फ्रॉक होता तिच्याजवळ खणाचा, पण आता हे छान वाटतंय काठपदर साडीमध्ये आणि इतकं छान मटेरियल आहे की बास. तर हा एक ड्रेस आणला आणि आता तिचं असं आहे की तिला कसं एक स्कूलमध्ये घालून जायला म्हणजे जायला एक पाहिजे आणि एक घरामध्ये. तर बघूया आता कोणता ड्रेस घालणार आहे ती. आणि हा एक आणलेला आहे असा पार्टी वेअर. तर तिला पाहिजे होता स्कर्ट आणि असा हा टी शर्ट आणि जॅकेट. तर तो सुद्धा फायनली तिच्या ह्याने मिळाला, कारण तिच्या साईजचे ड्रेस नव्हते तिथे, पण हा एक भेटलाय. पण आता माहित नाही श्रीषाला बसणार आहे का नाही. आणि त्याच्यावरचं हे जॅकेट असं आहे.
बस ना तिला.
हा, आणि श्रीषाने घातल्यानंतर सुद्धा तुमच्या बरोबर आम्ही शेअर करणारच. आज आहे 21 तारीख, उद्या 22 तारखेचा व्हिडिओ शक्यतो हा 22 तारखेलाच येणार आहे. हे जे सगळं साहित्य बघताय ते तुम्ही. आणि बर्थडे सेलिब्रेट येईल 23 तारखेला. आणि हा असा स्कर्ट आहे.
त्या जॅकेटवरचा ते जोडून दाखव की.
हो, ह्या जॅकेटवर
ते राहू दे, टी शर्ट राहू दे, जॅकेट आणि ते जोडून
तर हे असं. आणि हे घातल्यानंतर बसना झाल्या हातात, हे घातल्याशिवाय छान लुक दिसणार नाही.
टाक. घातल्यानंतर दाख.
आणि त्याचबरोबर ह्या ड्रेसवर म्हणजे छान दिसावं असा एक तिला बूट आणलेला आहे.
तर हा एक असा बूट आणि एकदम म्हणजे क्वालिटी छान आहे याची, म्हणजे असं कुठं पाय दिला तर ती घसरायला वगैरे नको, त्या हे आणलेलं आहे. हिल्समध्ये घ्यायचं होतं पण म्हटलं नको. तिच्याजवळ मी अजून एक हिल्सचा सँडल आणलेला आहे पण ती घालतच नाही, नंतर म्हणते नको मम्मा माझं पाय दुखायला लागलं, तसं व्हायला लागलं. तर हे दोन ड्रेस आणलेले आहेत, पटपट दाखवूया, व्हिडिओ खूपच मोठा होतोय. आणि त्याचबरोबर मॅडमचं असतं तर एक छान असं नेल पेंट पण आणलेलं आहे की ह्यावरती सूट व्हावं असं. आणि एवढी एवढीशी आहे पण नेल पेंटचं कलेक्शन आहे, व्हाईट नेल पेंट, सगळ्या सगळ्या कलरचे नेल पेंट घेऊन ठेवलेत. स्वतःचा असा बॉक्स एका बाजूला असतो. नंतर जसं की हे फुगे आणलेले आहेत ब्लॅक गोल्डन, आणि हे आमचं जुनं होतं ते खराब झालं, फुगे फुगवायचं तर ते सुद्धा आणलेलं आहे. स्कूलमध्ये वाटण्यासाठी चॉकलेट, बसमध्ये वाटण्यासाठी चॉकलेट. तर श्रीशा सगळ्यांना चॉकलेट्स देणार आहे स्कूलमध्ये आणि बसमध्ये. त्याचबरोबर हा जर तिने म्हणजे उद्या जर स्कूलला जाताना ड्रेस घातला तर त्यासाठी गजरा हे सुद्धा आणलेलं आहे. आणि बाकी मग झालं हे खायला फरसाणा वगैरे. तर अशा पद्धतीने आम्ही ही श्रीषाच्या बड्डेची थोडीशी खरेदी केलेली आहे. आणि त्याचबरोबर श्रीषा उद्या सकाळी स्कूलला तयार होऊन जाणार आहे, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे की बघूया सकाळीच की कोणता ड्रेस घालते ती. आता पुरतं एवढंच, आम्ही रायबा बरोबर बाजी बरोबर हे थोडं थोडं तुमच्याबरोबर शेअर करतोय. तर चला बर्थडे सेलिब्रेटचा व्हिडिओ आहे तो छोटासा आम्ही घेऊ, तो तुमच्याबरोबर 23 तारखेला शेअर करू.
काय चाललंय?
रोजची कामं, जेवण.
शिराळ्यातलं खाद्य आणलेलं दाखवतो ग. काल रात्री गेलेलो आम्ही 8 वाजता, तिथं जायला वाजले 9:30. मग त्यासनी फोन केला मी, अय बापूराव. मग 9:30 वाजता फोन केला, मग दुकान बंद झालेलं, ते आलेत लगेच. आलो म्हटलं 5 मिनिटात आले, दुकान उघडलं त्यांनी आणि एक आपल्या बाजीला आणि एक रायबा शेटला पोतं आणलेलं आहे. हे असे 2 पोते आहेत बघा, नागराज मिक्स पशुखाद्य. बापूराव एक नेऊन ठेवा तिथं शेडत. चला हे बघा रायबा शेटचं खाद्य संपलेलं आहे म्हणून 2 पोते आणले, रायबा शेटला आणि बाजीला. हे आता उचलून घेतो ह्या पिंपरात आणि बाजीचं तिकडेच न्यायचा शेडत. बाजीला आणलं इथं खाद्य, आता पोतं टाकताना फुटलं. आणि आपले रायबा शेठ, रायबा आ रायबा कसं आहे हे रायबाची मम्मी, ही रायबाची मावशी, ही मंगी, हे रायबा आपला कसा आहे कसा बघतोय बघा. ऐ ऐ ऐ ऐ आ रायबा चावतोस काय मम्मीला? हा कसं करतोय?
आणि आपला बाजी काय करतोय बघा, निवांत बसले साहेब. आता साहेबासनी आणलेलं आहे खाद्य. इकडं बघा, इकडं बघा, ह्याला तर उड्या मार मार उड्या. हो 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 बघा. हा आणि आता चल राधा, ही आपली राधा आता मोठी झाल्या. आणि आपला बाजी निवांत बसली तर वत करत. आता खाद्य ठेवायचं बाजीला एकच. काय गे राधा, काय ग राधाचं हो हो हा राधा. आणि एकच कोंबडी आहे बघा अख्ख्या शेडत आले रायबा शेडात. चला चलात रायबा, चलात, चल चल मागे मागे चल, ऐकतच नाही, चल मागे चल मागे. तू काय सरायचं नाही बाबा, मी जातो.
5 वाजता आत्ता गेलास का नाही की लय माग मिळणार.
हां होय तर चला.
5 वाजता गेल्यावर 20 किलोची पिशवीच आणायची एकदम बीट आणि गाजर.
होय चला, भाजीची आपल्या सुरुवात झालेली आहे. भाजीला पहिल्यांदाच खाद्य ठेवलं आम्ही, कारण डॉक्टर म्हणलेले एक 4 दिवस खाद्य देऊ नका, त्याची भट्टी बिघडल्या. आता खाद्य वगैरे भाजीला सुरुवात झाली आहे. आज गाजर आणि बीट ठेवून बघणार आहे पहिल्यांदा, का खातोय कसा. खायला लागलं की व्यवस्थित मग मार्केटमध्ये जाऊन घेऊन येणार आहे परत. बाजी आता पाणी पिलं बघ, कारण यात मीठ पण आहे.
त्यांना रायबाला भेटलीस ग?
अरे 4 ते 5 दिवस झाले. तो कसा आमची मम्मी, तो कसा <laughs> गळा भेट कसा घेते बघ. हो ग माझी चिंगी तरी झोपली नाही तू. बदला माझा आवाज आलेल्या दाराकडे तोंड करून बसली होती अगं.
ते मला फोन करा.
होय की नाही ग
काल मम्मीची आठवण येत होती.
चला. ओय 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 ओय, तो कसं आहे?
रायबा?
चला रायबा, आज कुणाला जास्त लाड लागतोय बघा. चालू करतो रायबा रायबा.
तुम्ही हात हात खाली घ्या.
हा तो का नाही म्हण की. हा
रायबा इकडे गो चिंगे चिंगे, मग मी बोलणार नाही.
<laughs>
रायबा रायबा
आता बघ इकडे जातो. रायबा रायबा ए रायबा, थांब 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 रायबा.
हो माझी सोनुली, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं.
बघ मी काय करत नाही, तिकडे बघाय त्याला सोड की.
चालते मला पण चाल गं बाई, मी पण तुझीच आहे.
रायबा शेठ
मी तुझी आहे का नाही रायबा? मी तुझी सोनूली आहे का नाही सोनूल्या?
ए, फक्त इकडे यायचं.
राहू दे रायबा.
राहू दे,
<laughs>
काय
राहू दे म्हणला.
बरं चला मेन मुद्द्याचं.
का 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 कुणावर जीव आहे, कुणावर जीव आहे?
रायबा शेठ तर माझ्या जीव आहे बघ.
तुझा माझ्या कन्फ्युज झालाय, कन्फ्युज.
तर कन्फ्युज झाला आज मला दोघं दोघं नाही मी आहेच काय आज तू मला मालकी लई दिवसात लागली.
राधा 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 रुसली का काय?
चल राहत.
बरं राधाला जरा दाखवे काय बाहेर.
तर राधाला आपण बाहेर घेतली असते आता, तुम्ही म्हणताय तसं.
हो म्हटलं मी आता राधाला तर वेळ पण झाला, उद्या उद्या राधाला बाहेर गेले. आणि रायबा शेटचं एकच टार्गेट होतं, नुसतं नुसतं चाटायचं. आणि रायबा शेटला खाद्य आणले.
आणि शेडमध्ये का नाही, खरं सांगू का, असं छान वाटतंय कारण पाऊस कमी झालाय आणि सगळं सुकलंय सुकलंय.
पाऊस कमी झाला आणि असं वाळ्याला वगैरे सुकलं. चावतोस खूप चावलं असतो. बरं चला
रायबा, ए रायबा, रायबा झाल्या आल्या अशी गळा भेट घेतली बास.
आता या या मेन मेन
हो रायबा थांब ना रे.
थांब जरा भाज्या त्याला.
राधा
चला आपलं मेन मध्ये भाजी जरा तिकडे सर.
बाजी.
भाजी स्वच्छ असते असला भाजी.
होय.
ती आली ती आली ती आली तुला खाद्य.
अरे रे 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 रे, अरे थांब ग पिल्लू, तुला राहिलं तर रायबा खाऊ दे आता. तू गोळी खाल्ल्यास का नाही आवडीनं? खाऊ नको असं. हो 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 का रायबा बाजाला खाद्याचा वास आलाय की हो.
मग कसं करतोय पाणी नाही ग.
झालो
त्यासनी स्पेशल खाद्य आहे बरं का दुसरं. तरी गोळी असते त्यासनी.
तरी पण ही खायचंय गोळी खाद्यामध्ये घालणार आहे. होय ते सांगायचं राहिलं. कसं झालंय तुम्हाला, झालंय जास्त गडबड
गडबड म्हणजे अगं वेळ झाला का आज. त्यासनी दुकान आहे त्या साहेबांनी. बाबा भाजी कसा आहे भाजीचा आणि खरं सांगतो मी ती भरून आली बघ पाकर आधी घे बघ पहिली वाज आहे ती लय आत होतोय बरकड्या ही लय आत होतोय फरक आला.
आले. बरकड्याला दिसत होत्या बाजी.
पाठीकडे बघते ग बिचार.
बिचार घाला घाला.
थांबा
चला तर विषय कसा आहे आपला तो सांगा आता तुम्ही. चला ये राधा कसला पाय दिला हो.
विषय कसा आहे
तर काय काय आणलंय?
तर आपण आता चालू करणार आहे भाजीला आणि रायबाला बीट आणि हे गाजर.
हा
कारण की भाजीचं म्हणल्याप्रमाणे की महिन्यात तब्येत आम्ही करणारच आहे आणि बऱ्यापैकी फरक पडलाय भाजीला. तर आता त्याला अहो काही अशा प्रकारे गाजर आणलेली ट्रायलला खातोय का बघायला 2-2 किलो आणले आत्तापुरतं.
खातोय का बघाय.
आणि जर या दोघांनी पण खाल्लं आवडीनं तर मग सकाळी मार्केटमध्ये लवकर जायचं आणि 20-20 25-25 किलो असं आणायचं आठवड्यात एक
आणि मग तुम्ही दिवसाला किती क्वांटिटी देणार? अर्धा किलो, 1 किलो?
1-1 किलो, सकाळी 1 किलो संध्याकाळी 1 किलो. आणि रायबा शेटला कसा खातोय बघून अर्धा अर्धा किलो.
बरोबर आहे. आधीच आहे तो जरा खाण्याच्या बाबतीत.
होय मग चला आता भाजीला आपण काय करूया, हे तयार करून घेऊया आणि दाखवूया.
चालते की
तर आपण आता भाजीला गाजर आणि बीट कापून घेतलेलं आहे. ह्यात मीठ टाकलं तर चालेल का?
थोडंसं मीठ म्हणजे बघूया की टेस्ट आहे ना ते, त्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही.
होय
आधी ही ठेवून बघा आणि नाही खाल्लं तर मग
त्याला पहिल्यांदा ठेवणार आहे, जर खाल्लं तर काही विशेष हार्ड आहे मग भाजीचा आपल्या. परत रायबा शेटला ठेवणार आहे. हे भाजी
बघा दाखवा खातोय.
बघ्या साहेब. अरे वा वा वा, साहेबांनी पहिल्यांदा गाजरच उचललं. खातोय खातोय ग
अरे तुला काय करू?
भाजी खाऊन पिऊन गच्च व्याज नुसतं आता. हा नाही ग अशोक.
होय खाऊ दे की तिला एक घास.
अगं तिला तिकडे तिकडे ह्याला खाऊ दे की ग, ह्याला हिला परत ठेवा येईल वाटल्यास.
ए तू जरा थांब ग मम्मी.
त्यानं जर दिलं म्हणजे दाचका आधीच ती आहे जरा बहुतेक गाब त्याचं बी वाटतंय ग.
होय बाजीला राग म्हणणार माझ्या खाण्यात भेटते आणि त्या
तरी नाही तो काय करत कशाला रिस्क करू, पोटावर जर हे केलं म्हणजे बिनकामाचं.
म्हणाल होय.
तर आपला बाजी अशा प्रकारे लागलाय खाद्य, खाद्य नवं बीट आणि सलाड.
सलाड खातोय सलाड.
याच्यागत रायबागत बघतो कॅमेऱ्यात लगेच.
तिकडे बघा की तिकडे
सलाड लागले हो काय सलाड <laughs> का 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 बाळा
तिकडे बघा काय चाललंय म्हणणार.
बरं चालतं, याला खाऊन घेऊ दे, नंतर आपण खाद्य ठेवूया त्याला. तिकडे बघ राधा, राधा बघ,
अहो पाय दिला, पाय दिला साहेबांनी, पाय दिला बास आहे.
तेव्हा लागला खाद्य हुडकाय.
आधी खाद्यच ठेवा, खाणार आहे ते हो.
चला खाद्य ठेवतो.
देऊ का पाटी?
हां ए बाजा सर मागे सर,
मी ठेवू का? मारल मला.
काही राहू दे इकडं ठेव
नको बाई, रिस्क नको आहे मला. जरासा त्याचा अंदाज येऊ दे गं.
खाद्य खा बाळा. ही अजून बारीक करे काय ग, ही बारीक करे अजून. अरे नाही बा थांब जरा, काय गरम आहे तुझं खाद्य. 4 दिवस खाद्य दिलं नाही त्याला मी मुद्दाम रायबाला.
आजारी पडलं होतं पिल्लू, खातच नव्हतं तर.
आजार नाही तो, त्याचं हे झालं बहुतेक, मात्रच करायला लागलं. आता बघ की कसा <laughs> 4 दिवस गॅप दिले
तसंच आहे पिल्लू, बारका आहे
म्हणून तुला मी सकाळी म्हटलं खाद्य वाढवा आता साहेबांचं. बाजीला किती सांगितलं माहिती आहे का? सकाळी 2 किलो, संध्याकाळी 2 किलो, दररोज दररोज 4 किलो गेलं पाहिजे.
एवढं. श्रीषा लागलं.
ये बाळा, ही असं तू जर आवडीनं केलं का नाही, काय विषय झाड आहे तुझा.
इकडं पण आता आवडले, खायला लागलेत. आणि रायबा काय करतो, खायचं नसलं की हळूच पाटी कुणाला देतो
मम्मीला सारतो अशी सकाळी पण सारली कर सपवलेली सारली मोकळी.
अशी. हा म्हणजे त्याला ती सवय लागली, मम्मी मागते त्याला कळतंय. आणि यांच्या इकडे टनाटना उड्या मारायच्या चालल्या.
तरी लागलं काय उड्या खाद्य
काय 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 नाही खात, खात नसला तर सरळ ही करा
खाद्यात काय करायचं, बारीक करायचं टाकायचं खाद्य.
चालते. तर बाजी पण खात नाही, रायबा पण खात नाही. आता ही कोण खाते बघूया, चला दाखवूया कोण खाणार आहे यातलं.
हे काय शेट करते ते
ती वास घेतून सरका म्हणतोया न्या तिकडं.
गप रे सर तिकडे काय करूया, मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि
आता मिक्सर ते आपलं चॉपिंग आहे ना, आपण कांदा बारीक करतो त्याच्यात करूया बारीक.
खाद्यात मिक्स करायचं.
ही ही बघा खात्या का रायबाची मम्मी?
काय ठेवायचं.
ही खाणार नाही म्हणून म्हणते मी तुम्हाला, रायबाची मम्मी आहे. अरे च्या,
सलाड आहे सलाड.
राधाची मम्मी लई शान.
ते पातेलांचं त्या मग गेलं तिकडे.
ठेवा की गव्हाणीत का नको, उचलून खातील की कांड्यांसारखं.
राधाची मम्मी राधा सेम हा नाही
होय सगळं खाते.
ते मग घे आणि ते बाई तुला पण हे जा.
खाल्लं म्हणजे मात्र काय झालेलं नाही. आणि नाटकं बघितली काय पाहिजे.
नाही, मम्मीला पण खाऊन देणार झालाय.
मग मी खाते का चाटते?
खाते की हो.
खाते काय नाही चाटते ती. काय चाटते माहिती आहे का?
मीठ.
मीठ मीठ मीठ.
रायबा नुसताच तोंड घालून <laughs> कंपनी द्यायला लागलाय.
तिला काय लागलं काय तर खातोय राहिलं. चला भाजी.
चला आता खाद्य वगैरे सगळं भिजवून घेऊया. आणि जर हे उद्या
आणि महत्वाचं राहिलं विचारायचं, आपला भाजी पाणी पित नाही म्हणावा असा.
हा
तुमच्याकडे काय पर्याय असला तर कमेंटमध्ये नक्की सांगा की भाजी पाणी प्यायला पाहिजे. महत्वाचं पाणी पितो तर कसं आपण आलो कसा हो हो कसं करायला लागलो
लाडा ना
लाडान. ते फक्त म्हणावं एवढं त्याच्या ताकदीनुसार तो पाणी पिणार आलाय. आम्हाला कमेंटमध्ये सांगा नक्की. रायबा
हे
रायबा शेटची गंमत बघ, कधी कधी का आता म्हणतोय इतका म्हणतोय, मला असं त्याचं तिथलं शेण काढायचं भ्या वाटतंय. त्या फुगशी गेली. चल इकडे. लय आगाऊ आहेस. लय आगाऊ आहेस. चल
पण तुमचा आगाव बाळ, तुमचा आगाव बाजी.
पायवर कर.
बीट आणि गाजर खात नाही की हो.
हा. असा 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 गोड्या हा.
ती त्याला खाली हात लावून काहीतरी शिकवायचं ना. होय रायबा आणि बाजी आता खात नाही की बीट.
तर पर्याय आता एक शेवटचा, उद्याच्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं बीट गाजर आणि खाद्यात मिक्स करायचं.
हा
मग त्याच्याबरोबर त्यांनी खाल्लं तर ठीक, आणि खाद्यातनं पण नाही खाल्लं तर बीट गाजर कॅन्सल. खाद्य आहे असं रेग्युलर आपण चालू ठेवा.
चालू ठेवायचं, बरोबर आहे.
बघूया पर्याय शेवटचा उद्या करू बघू आणि ते पण शेअर करू आपण त्यांच्यावर.
चालते की.
चालतंय, चला व्हिडिओ आता
तर काल तुम्ही बघितलंच आम्ही श्रीषासाठी बड्डेची शॉपिंग केलेली. तर त्यामधला हा पहिला ड्रेस म्हणजे श्रीषा आता स्कूलला निघाली आहे छान आवरून आणि तिने तो बूट सुद्धा घातलेला आहे. जसं की मी गजरा वगैरे आणलेला तर ते सगळं घातलेलं आहे. आणि श्रीषाची हेअरस्टाईल अशी केला. श्रीषा दाखव. तर छान असं श्रीषाचं आवरलेलं आहे. आणि आम्ही ड्रेसमध्ये थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून तिथं आम्ही असा कमरपट्टा लावलेला आहे. <laughs> चला चला बस आली. श्रीषाला स्कूलला घालूया बड्डे. तर आमच्या दोघांच्या पिल्लूला बड्डेच्या शुभेच्छा द्या. <laughs>
चला जाऊ, बस थांबल्या.
ए शिस्तीत पिल्लू, बाळा बघू, श्रीषा बघू की
इकडे बघ, तिला कधी जाते असं झालं
झाले. होय, तिला बस अशी थांबलेली अजिबात म्हणजे आवडत नाही. म्हणजे आपल्यामुळे कुणाला वेळ झालेला चालत नाही तिला.
आवडत नाही.
कशी फास्ट पळते.
अगं गाडी बाहेर काढायची होती, गाडी आली आडवी. आता गाडी कशी बाहेर काढू? हा
हा
निघाला निघाला.
गाडी निघाल्या, त्या गाडीसाठी थांबली.
चला तर आपल्या रायबा शेठचा छकडा आणि बाजीचा छकडा, सॉरी गाडी, थार,
हार आहे तुम्ही छकडा छकडा म्हणून आला.
ट्रॅक्टर, हे गाडी, तो छोटा ट्रॅक्टर आणि आमची थार, सगळ्यात मोठी गाडी
सगळ्यात मोठे.
आणि एक नंबर सेफमध्ये लागलेली आहे अशी. बरं ते गाजराचं ते करून मी आलो जिममधनं इधर
हो हो, तुम्ही या, मग मी करून ठेवते सगळं. लगेच जात आहे.
ते घ्यासाठी थांबलेलो. आतापर्यंत व्यायाम झाला असतो माझा.
असू दे असू दे, एक दिवस काय नाही, पुरगीचा बड्डे.
एक दिवस नाही, हे माझी जरा जास्त बुडायला लागले नाही
मग आता काय करायचं, व्याप वाढले असंच आहे असणार.
यात. म्हणजे किती ठरवलं, 5ला जायचं, 5ला जायचं सकाळच्या
पण रात्रीचं एडिटिंग करायलाच वेळ जातोय ना.
वेळ जाते आणि 6ला उठलं तरी 8ला जाते जिम.
कसं झालं, युट्यूब बरोबर आपली इंस्टाग्राम फॅमिली पण आपली वाट बघत बसलेली असतात,
आणि इंस्टाचं महत्त्वाचं सांगायचं राहिलं, इंस्टाला पर्सनल कमेंट मेसेज एवढे येते एवढे येते, प्रत्येकाला रिप्लाय देताना जरा तरी पण आम्ही भरपूर प्रयत्न करतो रिप्लाय द्यायचा, कारण तिकडे इंस्टा तिकडे यूट्यूब प्रत्येकाला आम्ही यूट्यूबच्या याला प्रत्येकाला आपण कमेंटला उत्तर देतोय.
देणं शक्यच होत नाही. हो हो
इंस्टाला पण काय करतो, जसं वेळ गावल तर वेळ गावल तसं म्हणजे तुमचं गाव कुठलं वगैरे सगळं सांगतो बा असं तसं.
सांगतो. हो, म्हणजे जी महत्वाचे प्रश्न आहेत त्यांना आम्ही ठेवत नाही, पण असं कसं प्रेमानं आपला रायबा वगैरे पाठवला असेल तर मग नाही एवढं होत नाही, कारण युट्यूबला पण भरपूर कमेंट येत असतात.
आणि पर्सनल मेसेज इतकं पेंडिंग पडले ते, मग ते यूट्यूबला मेसेज येते, दादा आमचं इंस्टाला तुम्ही मेसेज बघना, ही बघना, ती बघना, आम्हाला रिप्लाय देणार.
मेसेज का,
एक दिवस कधीतरी म्हणजे असा वेळ असेल तेव्हा आम्ही सगळं चेक करतो, प्रत्येकाला रिप्लाय देतो.
आणि तुम्हाला नक्की नक्की रिप्लाय देतो. आणि कसं आम्ही म्हणजे ह्यांनी बसून किंवा मी बसून असं नाही, आम्ही दोघे एकत्र असल्यानंतर जास्तीत जास्त रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो, कारण दोघांच्या मताने.
हो. आणि आपला विषय कसा झाला आहे, आपल्या फॅमिलीला दररोज व्हिडिओ पाहिजे रायबाचं, त्यामुळे ती आणि व्हिडिओ करायचं, एडिट करा नुसतं ती नाही, आणि बाकीच्या काम असतील, रानात जायचं, इकडे जायचं, तिकडे जायचं, त्यातनं वेळ काढून आम्ही करतोय.
हो
चला मोठी बारकी गाडी आपली कामाला सोडल्या म्हणून ह्या गाडीतून निघालो.
हो, शाईन.
काल काशीगावातच ठेवलेली
आणि ह्या पाईप कशाचे आहे तो?
ह्या बहुतेक माल्याच्या.
नाही नाही, मला काल काय सांगितलं असं सांगा की.
<laughs> आणि
मला बोलायला लागलेत की आमचं कसं वरचा मजला म्हणजे वर घर बांधायचं करणार आहे चालू, तर म्हणते त्याच्यासाठी पिलर आणलेत. <laughs>
<laughs> ते विषय कसा आहे, ते आपलं साहेब साहेब म्हणजे भाऊ
भाऊ म्हणजे माझे भाऊजी, ह्यांचे बंधुराज मोठे.
उपसरपंच असल्यामुळे त्यांनी त्यांच्या जबाबदारी इथं ठेवल्या त्या,
हो, जबाबदारीवर आपल्या अंगणामध्ये ठेवलेत, कारण भाऊजींना सांगितलं तुमच्या जबाबदारीवरती, त्यामुळे तशा ठेवलेले आहेत. बरं जाऊ का, मला पण काम आहेत, आज संकष्टी आहे, माझा उपवास आहे.
त्यामुळं गाडी चला मग ते आता तयार करून ठेवतेस का? मग तयार करून ठेव गाजर आणि ते आले आले घेऊन.
करून ठेवते, तुम्ही आल्यावर मग घेऊन जावा, मी काय तर येत नाही.
आणि आजच दुसरा व्हिडिओ करणार आहे, आज बाजीला रायबाला बाहेर काढणार आहे, बाहेर बांधणार.
चालेल,
अगं आज ऊन आहे का बघ. आज म्हणलो उन्हात बांधायचं म्हटलं आज.
येणार येणार, ऊन पडते.
करून ठेवते.
होय होय.
तर अशा पद्धतीने ह्यांनी गेले, श्रीषा गेली आणि हळूहळू आता सकाळच्या कामांची लगबग सगळ्यांची चालू झाली. आणि इथं स्वीटू, अगं काय तुझं बिस्किट घेऊन आले मी बाळा, घेऊन आले 2 मिनिटात, 2 मिनिटात. तर अशा पद्धतीने स्वीटूला लागतात रोजच्या रोज बिस्किट. स्वीटी बरं चला, स्वीट आता बिस्किट खाऊन घेत्या. जसं की आम्ही तुम्हाला काल म्हटलेलं की आम्ही आता बाजीला आणि रायबाला असं हे बीट बारीक करून घालणार आहे. तर एकदम छान बारीक केलंय. तर आमचा हा जो मिक्सर आहे त्यामध्ये असं छान असं फाईन चॉप होतं. तर तुम्हाला मी दाखवते कसं बारीक झाले ते चमच्यात घेऊन.
छान.
हे बघा की असं
मस्त.
म्हणजे खाद्य जरी मिक्स केलं तरी बारीक एकदम रवतीला येणार.
गाजर. गाजर दाखव.
गाजर बाजीला आणि रायबाला गाजर आणि बीट. तरी अशा पद्धतीने बारीक झालेलं आहे. आणि इथं आपल्या रायबाचं खाद्य सुद्धा शिजून तयार आहे.
चला तर आता मी काय करणार, पहिल्यांदा थोडं थोडं घालणार खाद्यात.
काय करणार? हा होय, नाहीतर मग राधाची मम्मी आहेच.
खाद्यात हां, खाद्यात थोडं घेणार, त्यात थोडंही मिक्स करणार, खाल्लं तर मग सगळं मिक्स करणार.
खाद्य थोडं घेऊनच घाला, नाहीतर बाजी ते पण खायचा नाही. एकच घासाचंच घ्या.
हां, तसंच करणार आहे.
मात्र नको.
होय.
मग आता हे झालेलं आहे. तर किती छान बारीक झाले बघा. रवतीला पण लगेच येणार आणि लवकर पचलं जाणार अशा पद्धतीत. तर रायबा तर खाद्य बघितलं शिजलेलं आहे. रायबा पण बरेच दिवस झालं खाद्य खाल्लं नव्हतं आजारी पडल्यापासून, मग गॅपच दिलेला, तर आता आवडीनं खाद्य खायला लागलंय.
होय.
तर आता असंच करायचं, त्यानं खाद्य खाल्लं नाही की 2 दिवस पूर्ण बंद ठेवायचं. तर अशा पद्धतीनं आता हे आवरलेलं आहे. पुढील कार्यक्रम ह्यांनी तुमच्याबरोबर शेअर करतील.
होय.
त्याआधी कार्यक्रमाआधी पराक्रम बघून घ्या. तर जिममध्ये
कुठलं? हा, जिमधलं होय.
जाऊन इथं इथं अशी जखम करून घेतलेले. काही
काय काय करतेस? अगं काय झालं, कार्डिओ करायला गेलो.
दाखवा बघू. तर हे असलं
कुठं दिसते काय? दिसते लय
लय दिसते नाही, आत्ती दिसते ती आत्ती.
चांगलंच गेलं की ग. हा, तर काय झालं, कार्डिओ करायला गेलो, तिथं पार्टनर मला चल कुस्ती खेळायची आज.
गबसा.
मग कुस्तीच लावली दोघांनी. मग पहिली कुस्ती मी जिंकलो, दुसरीला मला माहीत म्हणलं त्याला, मला माहिती आहे तू मला हरवल्याशिवाय तू काय बसणार नाही. परत दुसरी लावली, दुसरी मी हारलो. आता म्हटलं दोन झाले एक एक, आता म्हटलं तिसरी खेळायची. मग तिसऱ्यात मॅचच नाही, तो पण नाही जिंकला, मी पण नाही जिंकलो. परत व्यायाम करायला आलो, म्हणलं चालते काय चालते काय, तर लयच आता आरशात बघितलं
पाठच टिकली नाही कोणी. लय जोरात लागले बरं का.
असं चाल एवढ्या एवढ्या काय
असं then चला. रायबाचा गुडघा दाखवा की, रायबानं गुडघा केलेला आत्ता बरा व्हायला लागलाय. ही थांबा की, रायबाची जखम तोवर स्वतः स्वतःची जखम.
रायबा शेट आहेत ती, व्यायाम पाहिजे का नाही? चला बघूया आता
बरं मी तुम्हाला एकत्र करून देऊ का वेगळं वेगळं करून देऊ?
वेगळं वेगळं तुम्ही तिथं थोडं थोडं घालून बघतो आधी, खाल्लं तर ठीक.
चालतंय, घरा कॅरी बॅगमध्ये भरून दे.
काही आधी काय करणार आहे, आधी थोडंसं ह्यात खाद्य घेणार आहे भाजीचं, ट्रायलला खाते का बघायला, आणि त्यात टाकणार आहे खाद्यात.
ही बाजीचं आपल्या खाद्य भिजत ठेवलेलं 12 तास ती म्हणजे भिजत ठेवा. उगाच मात्र करायला नको हाणायला ते मग खातंय का बघितलं पाहिजे आता. बस झाली एवढा. आणि ही ही बीट आणि गाजर आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय. हे जर खाल्लं पाहिजे ना तर काय मग दररोज आपल्याला मग हे काम आहेच. हा बाजी इकडे माग कुठे सारा लागलाय?
थांब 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 जरा जरा थांब सुशांत.
त्याला वाटलं काय सोडायला लागली काय.
मी चाबूक घेतला होता का ना हातात
चाबूक घेतले तुझे खायला का तरी म्हटलं याला काय झाले.
शिर्डीला
एक हा बघ
खातो
खातोय. हा चला एक नंबर काम झालंय. आपण यात थोडं मीठ पण टाकू बापू. घालू का आता? यात थोडं रायबाला ठेवतो. नाही रायबाला पण जरा ट्रायला
थांब, तो आधी खाऊन दे सगळं.
सगळं खाऊ दे.
परत रायबाल ट्रायलला ठेवूया.
बरं बाजी सगळं खातोय का बघतो आणि नंतर तुमच्यावर शेअर करतो. ती पाठी संपली तर. आपल्या शेडत अनेक पाहुणा आलाय नवीन, अचानक आलाय पाहुणा. यो हो का, यो पाहुणा शेडच्या बाहेर होता, वरडत होता. मग त्याला आत घेतलं. मग ह्या खोलीत, ह्यातल्या खोलीत असतोय ते. आता लहान आहे तो ह्या खोलीत ठेवायचं. मग आता बापूराव लागले त्याला दूध द्यायला. लाका भुका लागले लागा प्यायला लागले. वरडत वरडत पिते. हा पे पे काय आहे रे, मांजर आहे का मांजरी नाही?
ते काय बघितलेलं नाही आम्ही. सकाळी आलंय म्हटल्यावर त्याला ठेवलंय.
हेच हेच मी त्या परवा दिवशी काय करत होतो माहिती आहे का, त्या बिळात होतं वैरणीच्या माग मी हात घातलेला हात सगळा.
ते झालंय काय बघ तिचं बोकाड खायला लागलंय बघ.
चल
ते झालंय काय?
बाजीनं अशा तऱ्हेने खाल्लेला आहे. मग आता एक नंबर. चला मग आता थोडंसं रायबाला काढून ठेवतो. बघा रायबा कसा खातोय. आणि राहिलेली आता बाजीला घालतो सगळं मी. अशा तऱ्हेने आपली मेहनत वाया गेलेली आहे. पीठ गाजर बाजीनं पण म्हणावं असं आवडीनं खाल्लेलं नाही, रायबा शेटनं पण खाल्लेलंच नाही. रायबा शेटला काय खाद्य दुसरं मिक्स केलं खातच नाही तो. मग राहिलेलं आम्ही या गायासनी दिलेलं आहे. शिर्डीला थोडं घातलं. बाजी बघा कसा चव लावून हळूहळू हळू खातोय. त्यामुळं बीट आणि गाजर विषय कट, हाही खाद्य खाऊ देते रेग्युलर.
रायबाला बघा प्लेन खाद्य टाकलो, बेरकिटच लावलं. बाजी काय शिल्लक ठेवलंय थोडं थोडं खातोय, मनातील तसं खातोय. हे बघा एवढं ठेवलंय, बाकी त्यानं ती अर्धी पाटी होती एवढंच ठेवलंय. बाजी नाही बाबा घायला देत ना पुढं. आई खा. हे राधा. चला आता जाऊया घरी. रायबा शेठ.